आमदार साहेबांनी माझ्या ऑफिसमध्ये शब्द दिला होता. तीच लोकं पहिले साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसायची. मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं ती खूप मोठी लोकं आहेत. मला साहेबांना जाऊन भेटायची किंवा साहेबांना जाऊन फोन करायची गरज नाही. यावेळेस शिवसेनेला मरगळ आली होती अक्षरशः. वेळ महत्त्वाचा असतो. ते आता मला राजकारणच करायचं नाही. राजकारण होत असतं, राजकारण आपल्या ठिकाणी, कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, काय नाही. साहेबांनी सांगावं
मुस्लिम नेतृत्व कधीही बघायला मिळालं नाही.
का म्हणजे मी असं म्हणण्यात काय अर्थ नाही. जेव्हा आपल्याला शंकराच्या देवळात जायचं असेल तर आपल्याला नंदीला पाया पडायलाच लागतात. रिस्पेक्ट नाही बोला. म्हणजे एवढं काम केल्यानंतर पक्षाचं एवढं काम केलं, अरे मला काय होत नाही रे, का वरच्या लेवलला काही राजकारण होत असेल त्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायची गरज नाही आहे. माझ्यावर एवढा अन्याय झाला, मी एवढं काम केलं आणि एवढं काम केल्यानंतरही सुद्धा लोकं अशी वागत असतील तर मला ह्या सगळ्या गोष्टींचा आता म्हणजे तिरस्कार वाटतो की हमारा नंबर कब आएगा. आणि तेव्हा साहेबांच्या एका शब्दावरती मी थांबलो. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कोण सोडेल त्या माणसाला. थोरवेंचा नाद नका करू म्हणजे ह्या भाषेत.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. Karjat Khalapur मतदारसंघात विधानसभा निवडणुकांचं वारं रंगलं. त्याच्यानंतर महेंद्र थोरवे यांच्या समर्थनार्थ त्यांच्या समर्थकांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेत्यांनी संपूर्ण मतदारसंघात एक प्रचार सभांचं रण पछाडलं. त्याच्यामध्ये आपण बघतोय की मुस्लिम समाजाचं एका मोठ्या लेवलला नेतृत्व करत नदीमभाई खान हे सहभागी होते. महेंद्र थोरवे यांचा प्रचार आपण जोरदारपणे केलात. संपूर्ण मतदारसंघात मुस्लिम बांधव असतील त्यांच्यापर्यंत महेंद्र थोरवे हे व्यक्ती म्हणून आणि त्यांचं कार्य पोचवण्याचा आपण एक मोठा प्रयत्न केलात. कुठेतरी संपूर्ण मतदारसंघामध्ये महेंद्र थोरवे यांना पुन्हा का निवडून द्यायला हवं याचा प्रचार आपण खऱ्या अर्थाने केलात आणि त्याचं फळसुद्धा मिळालं. महेंद्र थोरवे दुसऱ्यांदा आमदार झाले. परंतु आम्ही बघतोय की महेंद्र थोरवे आमदार झाले, त्यांचा शपथविधी झाला, हिवाळी अधिवेशनसुद्धा झालं. या दरम्यान आम्हाला सगळे नेते भेटले, पण आपण कुठेही दिसले नाहीत. मग नक्की नदीम खान हरवलेत कुठे? काही नाराजगी मनात आहे का?
सर्वप्रथम मी धन्यवाद देईन का आज आपण मला भेटायला आलात, तर मी karjat superfast चॅनलचं मनापासून धन्यवाद करेन. आणि आत्ताच आपण जो प्रश्न विचारला का आमदार महेंद्र शेठ थोरवेंना निवडून आणण्यासाठी मी जे काही काम केलं त्याच्यानंतर मी पक्षात किंवा साहेबांच्या कार्यक्रमात कुठे दिसत नाही, तर काय नाराजगी आहे का? तर असं काही नाही आहे, कारण आमदार महेंद्र शेठ थोरवे हे राजकीय देव आहेत माझे. हे प्रत्येक माझ्या इंटरव्ह्यूमध्ये मी म्हणत असतो. साहेब ज्यावेळेस निवडणुकीत उभे होते त्यावेळेस एक टास्क होता आमच्यासाठी, मोठा टास्क होता का साहेबांना कुठल्याही पद्धतीमध्ये त्यांना निवडून आणायचं आपल्याला. त्यासाठी अहोरात्र मेहनत केली, साहेबांना निवडून आणून दिलं. आणि साहेबांनी सांगितलं होतं का माझ्यासाठी काही दिवस द्या, पुढचे 5 वर्ष मी तुमच्यासाठी देईन. आता साहेबांचं काम चालू झालेलं आहे आणि मला साहेबांना जाऊन भेटायची किंवा साहेबांना जाऊन फोन करायची गरज नाही. मी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा एक छोटा भाऊ म्हणून साहेब नेहमी प्रत्येक भाषणात माझ्याबद्दल बोलत असतात. मला ज्यावेळेस कुठल्या गोष्टीची गरज लागते त्यावेळेस साहेबांच्या बरोबर फोनवरती त्या गोष्टी होतात आणि साहेब माझ्या हृदयात आहेत, साहेबांना त्यातून कोणी काढू शकत नाही. आणि येत्या पुढच्या कालखंडात साहेबांचं काम जोरात होईल आणि साहेबांना जिथे माझी गरज लागेल तिथे मी साहेबांच्या सोबत उभा राहीन. नाराजगी वगैरे असं काही नाही आहे. मी साहेबांवर नाराज होईन एवढा मोठा कार्यकर्ता नाही. साहेब माझे गुरु आहेत, माझे देव आहेत. राजकारणात माझं काही सर्वस्व काही आमदार महेंद्र शेठ थोरवेंमुळेच आहे, म्हणून असं काही नाही.
महेंद्र थोरवेंच्या प्रचारादरम्यान आम्ही बघितलं की सगळे कार्यकर्ते जोमाने सामील होते. प्रचार सभेत आम्ही बघितलं की हाळ फाट्यावर महेंद्र थोरवे यांचा प्रचार चालू होता. फटाक्यांची आतिषबाजी झाली, फटाके आडवे पडले, तुमची मानसुद्धा जळाली होती, तुम्ही काही कालावधीसाठी हॉस्पिटलाइज होते, मध्ये आजारी होते. मग कुठेतरी स्वतःच्या कुटुंबाकडे स्वतःकडे थोडंफारही लक्ष न देता महेंद्र थोरवेंनी असं सांगितलं आहे का की संपूर्ण कुटुंब एका बाजूला टाकून द्या आणि माझ्याच मागे फिरा. महेंद्र थोरवेंनी एवढं तुमच्यासाठी काय केलं?
खरं तर मी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याबरोबर 2005पासून आहे. साहेबांची माझी पहिली भेट ही karjatच्या रेस्ट हाऊसमध्ये झाली होती. एक पक्षाची मीटिंग होती, त्यावेळेस त्या मीटिंगमध्ये सर्व पदाधिकारी होते. त्यावेळेस मी साहेबांना पाहिलं होतं. एक असा शाखाप्रमुख म्हणून एक छोटासा कार्यकर्ता 2005मध्ये साहेब एक ठिकाणी उभे होते आणि मी साहेबांना बघत होतो आणि साहेबांची पक्षासाठी असलेली तळमळ बघत होतो. 2009ला निवडणूक लागली. 2009मध्ये पण मी पाहिलं साहेबांनी कुठल्या पद्धतीत काम केलं. 2009 ते 2014 यावेळेस शिवसेनेला मरगळ आली होती अक्षरशः. त्यावेळेस साहेबांनी शिवसेना उभी केली आणि 2014ला साहेबांना तिकीट नकारली. साहेबांना तिकीट नकारल्यानंतर म्हणजे एवढं काम केल्यानंतर पक्षाचं एवढं काम केलं साहेबांनी, एवढं काम केलं की म्हणजे अख्ख्या karjat खालापूरच्या पदाधिकाऱ्यांना या सगळ्या गोष्टी माहीत आहेत का साहेबांनी शिवसेना जिवंत करण्यासाठी काय केलं. जसं आपण प्रश्न विचारलात की मी घराकडे पाठ केली आहे का, तर त्यावेळेस साहेबांनी <clears throat> जी घराकडे पाठ केली ती अजून साहेबांची घराकडे पाठच आहे. आणि karjat खालापूरच्या जनतेला न्याय देण्यासाठी आणि karjat खालापूरचं नंदनवन करण्यासाठी साहेब अहोरात्र झटत होते. परंतु 2014 साली साहेबांना तिकीट नकारल्यानंतर साहेब हताश झाले, नाराज झाले आणि साहेबांनी एक तातडीची बैठक घेतली आणि त्या तातडीच्या बैठकीमध्ये साहेब म्हणत होते, आता मला राजकारणच करायचं नाही, माझ्यावर एवढा अन्याय झाला, मी एवढं काम केलं आणि एवढं काम केल्यानंतरही सुद्धा लोकं अशी वागत असतील तर मला ह्या सगळ्या गोष्टींचा आता म्हणजे तिरस्कार वाटतो. त्यावेळेस पहिला कार्यकर्ता त्या सभेमध्ये किंवा त्या मीटिंगमध्ये मी उभा राहून बोललो होतो. साहेबांची शिवधाम जी जागा आहे त्या शिवधाम जागेमध्ये आम्ही बसलो होतो आणि पहिल्या कार्यकर्ता म्हणला, साहेब मला काहीतरी बोलायचं आहे. आणि मी तेव्हा बोललो होतो, साहेब तुम्ही सांगाल ते धोरण आणि बांधाल ते तोरण, तुम्ही सांगाल ती पूर्व दिशा, पण साहेब मागं नाही घ्यायचं, आपण लढायचं.
त्यावेळेस साहेबांनी कार्यकर्त्यांच्या जोरावरती पहिली निवडणूक लढवली आणि 1900 2000च्या 100 कमीला 1900 मतांनी साहेबांचा पराभव झाला. एवढे बलाढ्य समोर म्हणजे आमदार होते आणि 3 टर्म त्यांचाही राजकीय प्रवास होता. त्यातनं साहेबांनी ताकद दाखवून दिली. साहेबांना जर का पक्षाने त्याच वेळेस तिकीट दिलं असतं तर साहेब आज तिसऱ्यांदा दुसऱ्यांदा आमदार झाले असते आणि आताही तिसरी टर्म असती त्यांची. परंतु ठीक आहे, योगायोग. त्याच्यानंतर 2014 नंतर साहेबांनी karjat नगरपालिका निवडून आणण्यासाठी खूप छान काम केलं. म्हणजे नगराध्यक्ष पण साहेबांनी खूप मेहनत घेतली. जेव्हा पहिल्यांदा सुवर्णाताई नगरपालिकेमध्ये आलात, म्हणजे सुवर्णाताई 2014ला लढले, त्यावेळेसही आम्ही म्हणजे मयूर जोशी असतील किंवा सुवर्णा जोशी असतील यांच्या नेतृत्वात आमदार महेंद्र शेठ थोरवे, भाई गायकर असतील यांच्या नेतृत्वात आम्ही काम केलं आणि त्यावेळेस पण आपण आपले नगरसेवक छान प्रकारे निवडून आणले. त्यानंतर <clears throat> 2019ला माझ्या घरामध्ये एक इन्सिडेन्स झाला. माझे भाऊजी गेले. त्यावेळेस 2019ला साहेब आमदार झाले होते. तर एवढा जबरदस्त कोरोना होता, जनता कर्फ्यू होता आणि त्या जनता कर्फ्यूमध्ये पण म्हणजे आमदारांना इन्स्ट्रक्शन्स होते का तुम्ही पब्लिकली कोणाकडे मध्ये जाऊ नका, कारण त्यावेळेस सोशल डिस्टन्सिंगचा खूप मोठा प्रादुर्भाव होता. तरी पण साहेबांना कळालं का नदीमच्या घरावरती एक अशी आपत्ती आलेली आहे, त्यावेळेस मला तिथे जायला हवे. आणि त्यावेळेस साहेब जेव्हा माझ्यासाठी धावून आले, माझ्या कुटुंबासाठी धावून आले, माझ्या डोक्यावरती एक मोठा भाऊ, एक बापासारखा त्यांनी हात ठेवला. मी कसं काय विसरेन त्या सगळ्या गोष्टी. राजकारण होत असतं, राजकारण आपल्या ठिकाणी, परंतु समाजकारणामध्ये साहेबांनी आम्हाला चांगल्या गोष्टी शिकवल्या का नेहमी लोकांच्या दुःखासुखात जात राहा, सुखात नाही गेलात तरी दुःखात जा. साहेबांनी चांगले मार्गदर्शन केले. आईबाप आपल्याला जन्म देतात, परंतु घडवणारा कोणीतरी मित्र किंवा आपला एक मानलेला भाऊ असतो. तशातला माझा एक मानलेला भाऊ म्हणजे माझा मोठाच भाऊ आमदार महेंद्र शेठ थोरवे. 2019ला आमदार साहेब निवडणूक निवडून आल्यानंतर 2.5 वर्षाचा कोरोना काळ लागला. त्या 2.5 वर्षाच्या कोरोना काळामध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवेंनी खूप गोरगरिबांना मदत केली. वाड्या वस्त्यांमध्ये खाणं, अन्नधान्य, कपडे, अन्न, वस्त्र, निवारा, पैसे, हॉस्पिटल असेल, बेड असेल, सगळ्या गोष्टींना आमदार साहेबांनी मदत केली. त्यावेळेसही साहेब घरात नाही राहिले. साहेबांना दोनदा कोरोना झाला, तरी पण ते आम्हाला फोनवरती म्हणायचे, अरे मला काय होत नाही रे, तुम्ही कामं करत राहा म्हणून, लोकांच्या घराघरात जा, कोणाला जर का औषधाची गरज असेल त्यांना औषधं पुरवा. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर कोण सोडेल त्या माणसाला. आमदार झाल्यानंतर साहेबांनी 19ला आमदार झाल्यानंतर 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये 3000 कोटीचा निधी आणला karjat खालापूर मतदारसंघात. आज आपण मला इथे भेट द्यायला आलात. आपण ज्या ठिकाणी बसलो हा रस्तासुद्धा 90 लाखाचा साहेबांनी केलेला आहे. ह्या karjatच्या दर्गेला यायला रस्ता नव्हता, होता म्हणजे तो पायवाट होती, व्यवस्थित रस्ता नव्हता. साहेबांनी 90 लाखाचा निधी देऊन हा रस्ता पूर्ण केला. उर्वरित निधी अजून आलेला आहे आपल्याकडे, पूर्ण रस्ताही हा इथला होणार साहेबांच्या माध्यमातून.
तर आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यासाठी मी काय एवढं प्रेम करतो किंवा मी माझ्या घराला वेळ देत नाही, म्हणजे माझ्या कुटुंबाला वेळ देत नाही. जेव्हापर्यंत साहेब राजकारणात आहेत आणि राहतील तेव्हापर्यंत मी आमदार साहेबांचा एक पाईक म्हणून, त्यांचा भाऊ म्हणून, त्यांच्या कुटुंब म्हणून त्यांच्याबरोबर नेहमी सदैव उभा राहीन. आणि साहेबांना जिथे माझी गरज लागेल मी साहेबांच्या सोबत राहणार आहे. मी सांगितलं ना, मी 2005पासून तर 2024पर्यंत साहेबांबरोबर आहे. कुठल्याही पदाची अपेक्षा नाही, काय नाही. साहेबांनी सांगावं ते काम फक्त आपल्याला करायचं आहे. आणि साहेब सांगतील, मी म्हटलं ना, ते धोरण सांगतील ते तोरण, त्या हिशोबाने आपण साहेबाचं काम करतो आहे. आणि जसं आता माझी मान जळाली म्हणता तुम्ही, किंवा karjat खालापूरच्या मुस्लिम समाजाच्या गावागावात जाऊन मी प्रचार केला, त्यावेळेस मला जाऊन सगळ्यांना एकच हीच विनंती करायची होती का वरच्या लेवलला काही राजकारण होत असेल त्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायची गरज नाही आहे, परंतु आपण खालच्या लेवलला ज्यावेळेस आपण काम करतो तालुक्यात आणि गावात, तर आपण आपली कॅपॅसिटी बघून कामं करायला पाहिजे. आपण गल्लीतलं राजकारण करायला पाहिजे, दिल्लीचं करायची गरज नाही आहे. ते राजकारण करायला साहेब सक्षम आहेत. तर त्यासाठी प्रत्येक पदाधिकाऱ्यांना साहेबांनी केलेलं काम आणि साहेबांनी केलेलं नाव आपल्या गावासाठी, त्यासाठी मी साहेबांसाठी खूप काम केलं. तर मान तर थोडीशी गोष्ट माझी जळाली, त्याच्यापेक्षा काय अजून एखादी मोठी घटना झाली असती तरीसुद्धा मी साहेबांसाठी काम केलं असतं आणि याच्या पुढे पण करणार.
आपण बघतोय की ज्या वेळेला तुम्ही एवढी मेहनत करता, संपूर्ण karjat तालुक्यात तुम्ही आता आमदार साहेबांचं काम तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. महेंद्रगड नावाने तुम्ही एक karjatमध्ये ऑफिससुद्धा तुमचं आहे, महेंद्र थोरवे यांचं नाव तुम्ही दिलेलं आहे ऑफिसला, तिथून नागरिकांच्या समस्यासुद्धा सोडवता. पण एवढंसुद्धा करूनसुद्धा karjatमध्ये आपण बघतोय नगरपालिकेमध्ये आजपर्यंत मुस्लिम नेतृत्व कधीही बघायला मिळालं नाही. तुम्हाला वाटतं का महेंद्र थोरवे आता कुठेतरी मुस्लिम समाजाला न्याय देतील आणि कुठेतरी एखादी संधी किंवा एखादी जबाबदारी तुम्हाला देतील असं वाटतं का?
मी एक सांगेन तुम्हाला, एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे मी. गाड्या धुवायचो लोकांचे, अक्षरशः ड्रायव्हिंगसुद्धा केलेली आहे. छोट्याशा कुटुंबातला मुलगा, त्या मुलाला म्हणजे रस्त्यावरनं उचलून साहेबांनी आज महालात बसवलं. आज साहेबांचे खूप उपकार आहेत माझ्यावरती. आणि जसं आपण म्हटलात मुस्लिम नेतृत्वाबद्दल, karjat शहरामध्ये, karjat Khalapur तालुक्यामध्ये पूर्वी एक नाव असायचं हसन शेठ म्हणून, आम्ही आजोबा म्हणायचो त्यांना. त्याच्यानंतर जर का karjatमध्ये कोणाचं नाव असेल तर आज नदीम खान म्हणून नाव आहे मुस्लिम समाजामध्ये. तर ह्या नदीम खान नावाला एक ब्रँड बनवण्यासाठी किंवा नाव बनवण्यासाठी, तालुक्यात ओळखण्यासाठी, जिल्ह्यात ओळखण्यासाठी ज्या शक्तीची गरज होती ती आमदार महेंद्र शेठ थोरवे. तर आज मी जे काय आहे ना ते आमदार साहेबांच्यामुळेच आहे. आज ठीक आहे, म्हणजे माझी खूप सारी कामं चालतात, लोकांना मदत करणं असं किंवा काय करणं असणं, परंतु शेवट साहेबांच्या नावाशिवाय काम होत नाही. आम्ही खूप साऱ्या लोकांना हॉस्पिटलला मदत करतो, खूप साऱ्या लोकांचे ऑपरेशन्स केले, खूप साऱ्या लोकांना मदत केली, कोणाच्या शाळेची फीस भरली किंवा काय केलं तरी आमदार साहेबांच्या माध्यमातूनच केलेलं आहे, साहेबांच्या फाउंडेशन माध्यमातून केलेलं आहे. मग तिथे आपलं नाव कसलं का म्हणजे मी असं म्हणण्यात काय अर्थ नाही. शेवटी जेव्हा आपल्याला शंकराच्या देवळात जायचं असेल तर आपल्याला नंदीला पाया पडायलाच लागतात, बरोबर आहे का नाही? तसं मी नंदी आहे साहेबांचा, तर शंकर माझा महेंद्र शेठ थोरवे.
साहेबांकडे जर का जायचं असेल तर माझ्याकडे काही लोकं येतात, साहेबांपर्यंत पोचू शकत नाही, म्हणून तो महेंद्रगड म्हणून तो ऑफिस आपण टाकलेला आहे का karjat शहरामध्ये कोणाच्या काही समस्या असतील तर त्यांनी त्या आपल्या ऑफिसला येऊन मांडाव्यात. मग त्या ऑफिसमध्ये आल्यानंतर तिथल्या त्या समस्या आपण घेऊन आमदार साहेबांपर्यंत त्या पोचवतो आणि त्या समस्या नक्की सोडतात. सोडण्याचा प्रयत्न आम्ही करत नाही, आम्ही नक्कीच त्या प्रयत्न सोडवतो. कारण साहेबांची एक टॅगलाईन आहे karjat Khalapur मतदारसंघामध्ये, एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह म्हणून. असं आमदार महेंद्र शेठ थोरवेंना karjat खालापूरमध्ये सगळेजण ओळखतात. मी एक मुस्लिम समाजाचा असलो तरी पण साहेबांनी माझ्याबरोबर कधी दुजाभाव केला नाही. साहेबांनी मला कधी जातीचं राजकारण कधी शिकवलं नाही. आम्ही जेवढे पण लोकं साहेबांच्या जवळ आहोत, जेवढी पण म्हणजे जुनी टीम साहेबांबरोबर काम करते, आम्हाला साहेबांनी नेहमी सांगितलं समोरच्याबरोबर आवजाव नाही बोला, रिस्पेक्ट नाही बोला. कोण काय बोलत असेल, आपल्याबद्दल चुकीचं बोलत असेल, त्यांना कामाच्या मार्फत तुम्ही उत्तर द्या. अजिबात कोणावरती टीका वगैरे करू नका. काम करा, आपल्या तोंडाला झापड लावा आणि कामाच्या माध्यमातून सर्वांना उत्तर द्या. तर त्या हिशोबाने आम्ही काम करतो आहे. जसं महेंद्रगडाची तुम्ही आता उल्लेख केलात, तर त्याच महेंद्रगडावरती आमदार साहेब उद्घाटनासाठी आले होते आणि मला वाटतं त्यावेळेस आपणही त्या उद्घाटनाच्या वेळेस होतात. त्यावेळेस आमदार साहेबांनी माझ्या ऑफिसमध्ये शब्द दिला होता का नदीम हा आता छोटा कार्यकर्ता राहिलेला नाही, नदीमची ही प्रसिद्धी चांगल्या प्रकारे वाढलेली आहे. येत्या भविष्यात लोकप्रतिनिधी म्हणून नगरपालिकेमध्ये त्याला प्रतिनिधित्व करण्यासाठी मी त्याच्यासाठी मदत करणार किंवा त्याला मी नगरपालिकेत नगरसेवक म्हणून बघू अशी माझी इच्छा आहे. पण ती साहेबांची इच्छा आहे. साहेब बोलतील तेच होणार. साहेब जर का बोलले लढायचं आहे तर लढणार, साहेब बोलले नाही लढायचं आहे तर नाही लढणार. ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या साहेबांवरती अवलंबून आहे. आणि आम्ही एक mahayuti त काम करतो आहे. mahayuti मध्ये काम करत असताना प्रत्येक पक्षातल्या लोकांना घेऊन आम्हाला काम करायचं आहे. साहेब जसं बोलतील तसंच होईल, त्याच्या पुढे काय होणार नाही. आणि जर का साहेबांनी माझ्यावरती विश्वास दाखवला तर त्या संधीचं सोनं करेन, एवढी माझ्यात ताकद आहे.
मागच्या वेळी सुद्धा तुम्ही इच्छुक होता, जनतेचा एक चांगला रेटा होता, तर बरेच जण असतील जे तुमचे चाहते असतील किंवा तुम्हाला सपोर्ट करणारे काही लोक असतील, त्यांची सुद्धा मागणी होती की नदीम खान तुम्ही नगरपालिकेत निवडणूक लढावं, तुम्ही नगरसेवक व्हावं, जेणेकरून आमच्या स्थानिक समस्या सुटतील. तर मागच्या वेळी तर तुम्हाला संधी दिली गेली नव्हती, मग यावेळी मिळेल का?
100% विश्वास आहे मला आमदार साहेबांवरती. कारण गेले कित्येक वर्ष जेव्हापासून karjat नगर परिषद झाली तेव्हापासून आजपर्यंत karjat शहराला मुस्लिम नगरसेवक लावलाच नाही. आणि मुस्लिम नगरसेवक किंवा अजून काय म्हणतात त्याला, जातीय विषय न घेता म्हणजे सर्वच समाजाचे नगरसेवक झाले तर मुस्लिम समाजाचं का नाही? म्हणून मग एक प्रश्न प्रलंबित होतो आमच्या मनामध्ये समाजाच्या की हमारा नंबर कब आएगा. बघू आता साहेब कसे ठरवतात. मी पुन्हा तुम्हाला एकच सांगेन, आम्ही mahayutiच्या माध्यमातून काम करतो आहे. अजून आरक्षणं आहेत, त्याच्यानंतर प्रभाग रचना आहेत. आता या सगळ्या गोष्टी बोलण्यात काही मला तरी योग्य तथ्य वाटत नाही, परंतु संधी मिळाली तर मी 100% संधीचं सोनं करेन. आणि मागच्या वर्षी थांबायचं कारण असं झालं का काही लोकांचा विरोध होता मला आणि ते मला साहेबांच्या माध्यमातूनच कळालं होतं.
साहेबांनी मला शब्द दिला होता का नदीम, मला तुला आमदार होताना बघायचं आहे की नाही. त्यावेळेस मी साहेबांना म्हटलं, साहेब मी सगळं काय सोडायला तयार आहे तुमच्यासाठी, परंतु तुम्ही आमदार झाले पाहिजेत. तुम्ही आमदार झालात म्हणजे आम्ही आमदार झालो. आणि त्यावेळेस साहेबांच्या एका शब्दावरती मी थांबलो. आणि साहेबांचा शब्दही होता का मागच्या वेळेस का तुला मी लढवेन किंवा तू लढवशील म्हणून, परंतु काही लोकांचा विरोध असल्यामुळे साहेबांनी मला थांबायला सांगितलं, मी थांबलो. तर यावर्षी देव जाणे काय होतं, साहेब काय ठरवतात, साहेबांच्या मनात काय हे साहेबांनाच माहिती आहे. परंतु एवढं नक्की सांगतो, साहेब बांधतील, साहेब सांगतील तीच गोष्ट होणार. साहेब जर का नाही बोलले तर ती गोष्ट होणार नाही. मी साहेबांच्या शब्दाच्या पुढे जाऊ शकत नाही.
निवडणुकीच्या काळात महेंद्र थोरवे यांच्यावर विरोधकांनी अनेक आरोप केले आणि त्याच्यानंतर निवडून आल्यानंतर महेंद्र थोरवे हे दंड थोपटत बाहेर आले. शिवतीर्थावरून त्यांची एक मिरवणूक आली, त्याच्यानंतर दंड थोपटत त्यांनी विरोधकांना कुठेतरी एक इशारा दिला. त्या दंड थोपटण्यावरून सुद्धा टीका झाली. एकंदरीत या टीकांकडे काय नजरेने बघताय?
आपण बघत असाल 2005, 2009, 2014, 2019 या ज्या निवडणूक झाल्या तर या सर्व निवडणुकींचं पॅटर्न वेगळे होते. karjat खालापूरच्या जनतेला सगळ्यांना माहिती आहे साहेबांनी कुठल्या प्रकारे काम केलेलं आहे. आणि एवढं काम करूनसुद्धा आम्ही ज्या mahayuti तनं लढतो आहे तर mahayuti तले सर्व घटक पक्ष म्हटल्यानंतर BJPनी झोकून देऊन काम केलं. karjat खालापूर मतदारसंघाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी काम केलं. RPIच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी झोकून देऊन काम केलं. karjatमध्ये तर तुम्ही बघत असाल राहुल डाळिंबकर आमचे RPIचे नेते आहेत, परत BJPचे सर्वच पदाधिकारी. आता एकाचं नाव घेतलं एकाचं राहून जाईल तर एखाद्याला वाईट वाटायला नको, परंतु तालुक्यात आमच्याकडे राहुल डाळिंबकर यांचं नाव घेणं RPI पूर्ण होत नाही राहुल डाळिंबकरचं नाव न घेता. खूप काम केलं राहुल डाळिंबकर यांनीसुद्धा, परंतु घटक पक्ष म्हटल्यानंतर आमच्याबरोबर rashtravadi या पक्षाने काय आमच्याबरोबर काम केलेलं नाही, हे जग जाहीर आहे. आणि त्याच पक्षातल्या काही लोकांनी साहेबांवरती जी टीका केली म्हणजे ती एकदम खालच्या पातळीची टीका होती. आणि साहेबांनी आम्हाला प्रत्येक कार्यकर्त्यांना karjat खालापूर मतदारसंघातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलं होतं का ह्या टीकेला आपल्याला उत्तर द्यायचं नाही आणि त्या टीकेला आपल्याला भीक घालायची नाही. म्हणजे ह्या भाषेत आपल्याला फक्त काम, काम आणि आपण केलेली कामं लोकांना मोजवा. karjat म्हणजे लँडमार्क्स आहेत ना जे आज हे साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. एवढी सगळी कामं केली. 57 कोटीचं आता पाण्याची स्कीम आणली साहेबांनी, काही दिवसात पाण्याचा पण प्रश्न संपणार आहे. एवढी कामं केली साहेबांनी तरी पण लोक ह्या पद्धतीत म्हणजे साहेबांना काय काय बोलले, डांबर खा, डांबर खातो, काय काय करतो. अरे ज्या लोकांनी साहेबांना बोलले ना तीच लोकं पहिले साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसायची, मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. तरी पण साहेबांनी कोणाबद्दल काहीच बोलले नाही. साहेबांच्या कुटुंबावरती बोलतात, ज्या कुटुंबामध्ये घरामध्ये बसून आपण खाल्लं त्या कुटुंबावरती बोलता, त्या माऊलींवरती बोलता. अरे बोलताना विचार करायला पाहिजे. 4 दिवसाचं राजकारण असतं, राजकारण संपून जातं. पुन्हा आपण कर्जतमध्ये जेव्हा आपण राहणार आहेत ना, ते कर्जतकरचे नागरिक म्हणून आपण कर्जतमध्ये राहणार आहेत आणि प्रत्येकजण एकमेकांच्या समस्या सोडवणार आहेत. एखाद्याच्या सुखात नाही तर दुःखात आपण जातो ना, आपण जातो का नाही माहितीला, तो विरोधक बघतो का कोण बघतो? परंतु साहेबांवरती जो त्यांनी घाणाघात हल्ला केला त्यासाठीच karjat खालापूरच्या जनतेने त्यांना घरी बसवलं. आम्ही कोणीच कुठल्या पद्धतीत त्यांना उत्तर दिलेलं नाही. अहो तुम्ही बघा, साहेबांचे आई-बाबा म्हणजे एवढे वयस्कर असून ते एवढं काम करत होते साहेबांसाठी. म्हणजे साहेबांचे बाबासुद्धा प्रत्येक गावामध्ये फिरत होते, त्यांचे मोठे बंधू ते सुद्धा काम करत होते, त्यांचे छोटे बंधू ते सुद्धा काम करत होते, त्यांचे भाचे असतील, त्यांचा प्रसाद असेल, त्यांचा संकेत असेल, परत त्यांच्यानंतर त्यांची मिसेस असेल, त्यांची बहीण असेल, त्या बहीण म्हणजे कुटुंबातलं प्रत्येक घटक त्यांचं काम करत होता. आणि karjat खालापूरमध्ये ना मी एवढं सांगेन, थोरवेंचा नाद नका करू, कारण थोरवे कुटुंबीय हे सर्व जी लोकं आहेत ना, हे लोकांसाठी काम करायला रस्त्यावर उतरणारी लोकं आहेत. तर थोरवेंचा नाद तर सध्या कोणी करूच नका, कारण साहेबांनी लोकांना आहे ना कामातनं उत्तर दिलेलं आहे. आणि साहेबांबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवायचं किंवा काय करायचं, अहो जनता सुज्ञ आता. आता सगळा जो म्हणजे आत्ताच्या कंडिशनला तुम्ही बघाल, सुशिक्षित वर्ग जो आहे ना त्याला माहिती आहे कोणाला वोटिंग करायची आणि कोणाला नाही करायची. मग तुम्ही म्हटलात साहेबांनी येऊन दंड थोपटला म्हणून, तर साहेबांनी ते काही येऊन पब्लिकवरती किंवा कार्यकर्त्यांवरती किंवा बाकीच्या कोणावरती दंड थोपटले नाही. साहेबांनी जेव्हा कुस्तीमध्ये एखाद्या कुस्ती खेळताना आपण आपल्या विरोधकाला चितपट करतो, तर तेव्हा चितपट केल्यानंतर ती कुस्तीची एक अशी थाप आहे, ती थाप साहेबांनी दिली. तर ह्याच्यात काय वावगं नाही आहे. कोणी निवडणूक किंवा कुठल्याही याच्यामध्ये आपण बघू, कबड्डी बघा, खो खो बघा, क्रिकेट बघा, या मॅचेसमध्ये जेव्हा एखादी टीम हारते तर एक जिंकलेली टीम आपला जल्लोष करते. तर तो साहेबांचा जल्लोष होता. तो येऊन लोकांवरती दंड थोपटलेला नव्हता, तो दंड हरवलेल्या आपल्या कॉम्पिटेटरवरती थोपटलेला दंड होता. आणि साहेबांवरती हे असं बोलत असतात हो, आम्ही या सगळ्या गोष्टींना भीक घालत नाही, घालणारही नाही. आणि म्हणजे ज्या ज्या लोकांबद्दल आता तुम्ही म्हणताय ना टीका केली, ती खूप मोठी लोकं आहेत, म्हणजे राजकारणामध्ये पण मोठी आहेत आणि वयाने पण मोठी आहेत. एक सुसंस्कृत भाषा आहे आपली. आपण त्यांच्यावरती टीका करणं किंवा त्यांच्या बोलण्यात योग्य नाही वाटत मला, परंतु एक नागरिक म्हणून मला काय वाटतं ती ही भावना मी माझी व्यक्त केलेली आहे. याच्यात राजकारण नाही कुठलं. एक कर्जतचा नागरिक म्हणून या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर ज्या तुमच्या माध्यमातून लोकांना सांगतोय का साहेबांबद्दल जो काय चुकीचा नरेटिव्ह पसरवायचा पसराव, जनता सुज्ञ आहे. साहेबांना पुढच्या टर्मला पण कोणीच थांबू शकत नाही आणि कोणी अडू शकत नाही. तुम्ही बघाल आमदार महेंद्र शेठ थोरवे karjat खालापूरचं कसं नंदनवन करतील ते.
आपण बघतोय की पहिला टप्पा झाला, दुसऱ्या टप्प्यात पण महेंद्र थोरवे यांनी अनेकदा सांगितलेलं आहे की आता karjat खालापूरचं नंदनवन एका नव्या रूपाने बघायला मिळणार, पर्यटन वाढीला इथे चालना वगैरे मिळणार.
Karjat Khalapur मतदारसंघाला आता दुसऱ्या टप्प्यामध्ये कसं बघताय?
तुम्ही बघाल ना, आता पहिल्या टप्प्यामध्ये साहेबांना फक्त 2.5च वर्ष कामं करायला मिळाली. त्याच्यामध्ये 2.5 वर्ष आपली कोरोनामध्ये गेले. कोरोनामध्ये गेल्यानंतर खूप साहेबांचे जवळचे कार्यकर्ते पण दगावले. त्याच्यामध्ये काही लोकं आजारी झाली, आजही ती व्यवस्थित नाही. कोणाला शुगर झाली, कोणाला काय झालं, त्या प्रत्येक माणसाला साहेब घेऊन चालतात. karjat खालापूरच्या कुठल्याही साहेबांच्या जवळच्या कार्यकर्त्याला तुम्ही विचारा का साहेब त्याच्यासाठी काय करतात. साहेब karjat खालापूरला न्याय देण्यासाठी सर तिथपर्यंत पोचलेत ना. तुम्ही बघत असाल, मी जसा आत्ता उल्लेख केला का karjatची लँडमार्क म्हणजे आपली जी विठ्ठलाची मूर्ती आहे, त्या मूर्तीच्या समोर ज्यावेळेस साहेब फॉर्म भरायला निघाले होते तेव्हा साहेबांनी एक घोषणा केली होती, आठवते का तुम्हाला, का जेव्हापर्यंत माझा विठ्ठल माझ्यासोबत आहे तेव्हापर्यंत मला कोणीच हरू शकत नाही. तर त्या विठ्ठलाची कृपा आहे माझ्या साहेबाच्या डोक्यावरती. तुम्ही बघाल टप्प्या 2मध्ये वॉटर स्कीम असेल आत्ता आपली, आपण लायब्ररी करणार आहोत कचेरीवरती, म्हणजे पुस्तकांचं शहर म्हणून karjat शहराला ओळख निर्माण करायची म्हणून ते सुद्धा काम होणार आहे. वॉटर स्कीम पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे karjat शहरासाठी, तो काम आपण करतो आहे. धरणाच्या कामासाठी साहेबांनी एवढा मोठा निधी आणलेला आहे. परत साहेबांच्या मागच्या भाषणात आपण ऐकलं असेल का शेतकी फार्मातली जी जागा आहे ती जागा आपण ॲक्वायर करून ॲक्विजिशनमध्ये घेऊन त्याच्यानंतर तिथे आपण जिमखाना वगैरे करूयात, असा साहेबांचा मोठा प्रकल्प आहे. आपल्या आंबेडकरी जनतेसाठी आज मोठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन उभारण्याचं काम चालू झालेलं आहे. आता आमचा जो अर्धा रस्ता उरलेला आहे दर्ग्या रस्त्याचा, तोसुद्धा आपण पूर्ण करणार आहेत. karjat शहराला आपण बघत असाल किती छान सौंदर्य नदीचं, तर या karjat शहराला 7 किलोमीटरची नदी लागून आपल्याला मिळालेली आहे. तर या नदीचं संवर्धन असेल, मोठा पूल असेल, आपण लहानपणापासून बघताय का तो एकच पूल होता आपल्याला आवाजाहीसाठी, तो आता मोठ्या पुलाचं पण काम लवकरात लवकर तोही संपुष्टात येईल, तोही संपेल. अशी काही कामं आहेत खोपोली शहराला आहेत. 100 बेडचं हॉस्पिटलसाठी पण आपण शिंदे साहेबांकडे पाठपुरावा केल्यानंतर साहेबांनी त्याची पण मान्यता आणलेली आहे. सगळ्या गोष्टी होतील, परंतु कसे माहिती का, सगळ्या गोष्टी होण्यासाठी वेळ महत्त्वाचा असतो. म्हणजे ती काय जादू नाही आहे, आज खाल्लं की उद्या लगेच होईल म्हणून. प्रत्येक गोष्टीला पाठपुरावे आहेत. अहो 14-14 तास तो माणूस मुंबईला असतो. त्या मंत्रालयाचे जिने वर खाली चढून चढून एक आमदाराला काय त्रास होतो ना, हे आपल्याला माहीत नाही. आम्ही त्यांच्याबरोबर असतो मंत्रालयामध्ये फेऱ्या मारून कुठल्या फायली कशा पास करायच्या आहेत, काय काय करायचं त्या साहेबांनाच विचारा. एवढा मानसिक त्रास, एवढा शारीरिक त्रास, त्याच्यामध्ये फॅमिलीला वेळ नाही, फक्त आणि फक्त माझ्या समाजासाठी आणि माझ्या गावासाठी, माझ्या तालुक्यासाठी मला झटायचा असा तो माणूस काम करतो आहे. किमान मी karjatच्या सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करेन का साहेबांची साथ द्या, साहेबांना मदत करा. साहेबांसारखा माणूस आपल्याला पुन्हा लाभणार नाही. आणि तुम्ही बघाल karjat शहराचा खरंच तो माणूस नंदनवन करून दाखवेल. साहेबांसारखा माणूस karjat Khalapur मतदारसंघामध्ये झाला नाही, होणार नाही ना भूतो ना भविष्य होऊ शकतो. मी साहेबांचा एक पाईक म्हणून साहेबांबद्दल बोलत नाही आहे. साहेबांचे खूप उपकार आहेत खूप लोकांवरती, पण कधी साहेबांनी बोलून दाखवले नाही. आणि खूप मदत करणारा माणूस आहे. karjat खालापूरचं खूप चांगलं नंदनवन होईल. लोकांनी आपल्या जेवढ्या पण यंगस्टर्स लोकं आहेत त्यांनी सर्वांनी साहेबांना मदत करावी, साहेबांच्या पाठीशी उभे राहावे. अर्ध्या रात्री फोन करा, साहेब एका फोनवरती फोन उचलतात, लोकांचे प्रश्न सोडवतात. आणि कधी समजा मीटिंगमध्ये असतील, कुठल्या कार्यक्रमामध्ये असेल, साहेबांची गाठभेट झाली ना तर आम्हाला फोन करा, ते प्रश्न आम्ही सोडू. संकेत असेल, अभिषेक असेल, मी असेल, आमच्या शहरातले जेवढे पण पदाधिकारी असतील, आम्ही तो प्रश्न सोडू, आमच्यापर्यंत या. परंतु काही गोष्ट लागली तर साहेबांना ब्लेम केल्यापेक्षा साहेबांच्या सहवासात या, साहेब काय आहेत साहेबांच्याबद्दल जाणून घ्या आणि जो माणूस काम करतोय त्याच्या लढ्याला त्याच्यासोबत उभे राहा आणि त्याच्या लढ्याचे पाईक व्हा. म्हणजे उद्या आपण देवाच्या घरी जरी गेलो, हा आमचा कब्रस्तान येते, उद्या जरी मी देवाघरी गेलो तरी लोकांनी नाव काढायला पाहिजे का ह्या कामामध्ये नदीमचा सुद्धा वाटा होता. त्यासाठी मी आमदार महेंद्र शेठ थोरवेंना पुन्हा एकदा साहेबांना धन्यवाद देईन का साहेब तुम्ही मला एवढा जवळचा कार्यकर्ता समजलात, मला प्रेम करतात आणि मला प्रत्येक गोष्टीत तुमची मदत असते आणि मला सोबत घेऊन फिरता किंवा मला मदत करता, त्यासाठी धन्यवाद साहेबांचं खूप खूप. आणि मी साहेबांवरती कधी नाराज होऊ शकत नाही. साहेब माझा राजकारणातला देव आहे. मला भविष्यात कुठल्याच गोष्टीची गरज नाही, मला सगळ्या गोष्टी साहेबांच्या मार्फत मिळतात. मी साहेबांना एक फोन केला का सगळ्या गोष्टी माझ्या होतात. माझा मुलगा शिकतो व्यवस्थित, माझं कुटुंब छान आहे आणि कुटुंबाची मला मदत असल्यामुळेच मी समाजकारणाकडे वळालेलो आहे. त्यासाठी मी माझ्या कुटुंबियांनाही धन्यवाद देईन का मला कुठल्याच गोष्टीची अडवणूक होत नाही. रात्री अपरात्री मी कधीही घरी गेलो तरी मला प्रश्न होत नाही, कारण मी लोकांच्या समस्या सोडण्याचा प्रयत्न करतो आहे आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या मार्फत. तर मी आमदार महेंद्र शेठ थोरवेंना धन्यवाद देईन आणि मी साहेबांना खूप प्रेम करतो. मी साहेबांचा जवळचा कार्यकर्ता आहे. मी नेहमी साहेबांच्या सोबत राहीन, शेवटपर्यंत साहेबांच्या सोबत राहीन.
नक्कीच नदीमभाई, आता या संपूर्ण राजकीय चर्चासत्रातून एक गोष्ट तर आमच्या लक्षात आली की तुमच्या मनात काही नाराजगी नाही आहे.
नाही.
साहेब जे बांधतील ते तुम्ही आता धोरण घेऊन पुढे चालणार आहात. नक्कीच महेंद्र शेठ थोरवे आपल्याला एक संधी देतील आणि मुस्लिम नगरसेवक या संपूर्ण karjat नगरपालिकेला बघायला मिळेल. नक्कीच तो सुवर्णक्षण तुमच्या समाजासाठी सुद्धा असेल किंवा महेंद्र थोरवे यांच्या राजकीय इतिहासातला सुद्धा तो एक सुवर्णक्षण असेल. वेळात वेळ काढून आपण चर्चासत्रासाठी वेळ दिलात, मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.